नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना पुन्हा धमकी आली आहे. यापूर्वी धमकीचे फोन आल्यानंतर आता पत्र आलं आहे. या पत्रात छगन भुजबळ यांच्या हत्येसाठी एक बैठक झाल्याचा उल्लेख आहे. या बैठकीला 5 जण उपस्थित होते. ही बैठक कुठे झाली याची माहिती देण्यात आली आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तसेच पोलिसांना हे पत्र दिले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे ही धमकी आल्याच्या प्रश्नावर बोलण्यास भुजबळ यांनी नकार दिला आहे. गोळीबाराच्या घटनांनी महाराष्ट्र हादरला आहे. आधी भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर मुंबईच्या उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. त्यानंतर मॉरिस नरोनाने ठाकरे गटाचे नेते अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करत त्यांची हत्या केली. त्यानंतर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. त्यापाठोपाठ चाळीसगाव गोळीबार प्रकरणात गंभीर जखमी झालेले भाजपाचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांचा मृत्यू झाला. या सगळ्यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाला आहे. यावर भाजपाचे वरिष्ठ नेते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी चिंता व्यक्त केली आहे. गृहमंत्री देवेंद्रजी, यालाच म्हणतात गुंडांनी गुंडासाठी चालवलेले राज्य. गंभीर गुन्हे असलेला आदरणीय व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेत आहे. मुख्यमंत्रीही खुशीत आहेत. हे असे असल्यावर दोन पायांची कुत्र्यांची पिल्ले नाहक मरणारच, अशा शब्दात संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला. महाराष्ट्रात गुंडांचे राज्य आहे असा आरोप करत संजय राऊत हे गेल्या काही दिवसांपासून रोज एक फोटो ट्विट करत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या राज्यातील अनेक गुंडांसोबतचे हे फोटो ट्विट करत राऊत यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यातच आज त्यांनी आणखी एक फोटो ट्विट करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे त्यांच्या वक्तव्यामुळे सतत चर्चेत असतात. आता त्यांचं एक वक्तव्य पुन्हा चांगलंच व्हायरल झालं असून त्यामुळे नवा वाद निर्माण होऊ शकतो. पोरांनो, तुमचे आई वडील मला मतदान करत नसतील तर तुम्ही 2 दिवस जेवू नका, असे विधान बांगर यांनी केले. कळमनुरी विधानसभेचे आमदार असलेल्या बांगर यांनी विद्यार्थ्यांशी बोलताना हे वक्तव्य केलं. मात्र चिमुकल्यांना हा अजब सल्ला दिल्याने ते चर्चेत आले आहेत. यावरून नवा वाद निर्माण होण्याची चिन्हे आहेत.